का वेळ लागला बैलगाडी मालक? 11ला बराच वेळ लागला. साईशा बाळाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं चोरालेकरांचा एक दुसरा एक बैल मैदान, ज्या मैदानामध्ये काल रात्री लेट 73 गट जाहीर झाले आणि 73 गटातले 10 गट कोण आले? 11 ते 20 खाली गेला, 21 ते 35 15 गटाचे गाडी मालक पटपट गाड्या झोपा.
वळवा झेंडेवाले गाड्या वळवा, आसिफभाई गाड्या वळवा आणि गाड्या पटपट सोडा. आणि खायला कॅमेराच्या आडवं तिडवं थांबलेले थोडंसं इकडं तर तिकडं सरून थांबायचं आहे, म्हणजे कॅमेराच्या एका पट्टी खायली दिसली पाहिजे. थोडं थांबलेले सुद्धा या ठिकाणी निकाल रेष मोकळी ठेवा. सोडा निशाणे पंच गाड्या सोडा. कॅमेरावाले पाऊस गेलेला आहे,
हे मैदानात नाही अजा करणार.
नाहीतर छत्री धरून या ठिकाणी परत मान दुखायची रात्रभर. सूरजला काय प्रॅक्टिस आहे. वळा 11 वळा. चोराडकरांचं या ठिकाणी फौजी पॅटर्न सुंदर असं मैदान आणि आजच्या या मैदानातला गाडी क्रमांक 11 वळून सज्ज आहे. सुटला सुटला फौजी पॅटर्न चोराडकरांचं सुंदर आणि शिस्तबद्ध दुसरा बैलाचं मैदान आणि आजच्या या मैदानातला गाडी क्रमांक 11 पळतोय आणि 11 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतोय 11चा विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हरांचा कस म्हणाला अतिशय सुंदर.
गड क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल 11 मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक 5 वरून आलेली गाडी कैलासवासी जाधव गुरुजी हॉटेल पूनम ढाबा जान्हवी मच्छिंद्र खताळ हिंदकेसरी बादल ग्रुप काजळ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. घ्या 12 लावून घ्या.
वळवा 12 वळवा. 12 मध्ये एकला आहे तो जमाने प्रसन्न तेजा ग्रुप किरवी. 2 नंबरला ज्योतिर्लिंग प्रसन्न आई विठ्ठलाई प्रसन्न रायफल प्रेमी कोपर.